सर्वांना नमस्कार. कॉन्ट्रॅक्ट टू मॅरेज दीक्षा या लव्ह स्टोरीचा पाचवा भाग आपणासमोर आज सादर करत आहे. या कथेचे 4 एपिसोड या अगोदर अपलोड केलेले आहेत. कृपया ते एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि एपिसोड आवडला तर एक लाईक जरूर करा. अभय आणि दीक्षा ट्रेनमध्ये चढले होते. अभयने 2 तिकीटं काढून पाकिटमध्ये ठेवली, पण त्याचं पाकिट चोरीला गेलं आणि TC आला. ओ my God, आता काय करायचं? त्यानं तिची माफी मागून तिला किस केला. आता पुढे. अभय आणि दीक्षा खूप वेळ झालं त्याच अवस्थेत होते. दीक्षाच्या पूर्ण अंगावर शहारा आला होता. तिला आता त्याच्या ओठांची ओढ लागली होती. हे तिचं पहिलं चुंबन होतं. कोणीतरी पुरुष आज पुन्हा एकदा तिच्या आणखीन जवळ आला होता आणि तो अभयच होता. ती त्याच्यापासून दूर व्हायला बघायची, पण सारखं असं काही ना काहीतरी व्हायचं आणि ते पहिल्यापेक्षा आणखीन जास्त जवळ यायचे. ती शांत डोळे मिटून होती. ओठ मिटलेलेच होते आणि त्याचेही ओठ मिटलेले होते. फक्त त्यानं ओठाजवळ ओठ हळूवार नेले होते, टेकवले नव्हते आणि हात तिच्या पाठीवर होते. तिने तर त्याला मिठीसुद्धा मारली नव्हती. इतक्या हळव्या नाजूक प्रसंगीसुद्धा तिनं संयम सोडला नाही आणि त्यानंही जास्त मर्यादा ओलांडली नाही. पण बघणाऱ्याला असंच वाटत होतं की ते किस करत होते. पण आता एवढंसं किस तर लंडनसारख्या शहरात फारच नॉर्मल होतं, कारण तिथं इंडियात जसं नमस्कार करतात, हातात हात देतात, तसं इथे कुणी भेटलं की हग करून किस करतात. अभयला या सगळ्यांची सवय आहे, पण दीक्षा, तिचं काय? आता स्टेशन आलं, सगळे उतरले आणि कोणीतरी त्याच्या पाठीवर थाप टाकत हसून म्हणालं, you guys come on, खाली उतरा, स्टेशन आलं. आणि हे असले किसिंग सीन रोज सेकंद सेकंदाला पाहायला मिळतात तिथं. आणि TCपासून वाचण्यासाठी तरुण तरुणी तर हमखास हेच करतात. आणि अभय भानावर आला. त्यानं तिच्याकडे पाहिलं तर ती अजूनही तशीच डोळे मिटून उभा होती. तिचा ऊर जोरजोरात धपापत होता. तिच्या चेहऱ्यावर एक कसलं तरी समाधान आणि एक कसली तरी ओढ दिसत होती. आणि तो विजेचा झटका बसावा तसा तिच्यापासून लांब झाला. त्याला आता त्याची खूप लाज वाटत होती. No no, this is wrong Abhay, you are wrong, असं तो स्वतःशीच म्हणाला. ती भानावर आली, मग काय करेल ती? तू असं कसं वागलास? ती तुला चुकीचा समजेल आणि त्यात तिची काहीच चूक नाही. बाथरूममध्ये सुद्धा जे घडलं तो ॲक्सिडेंट होता हे तिनं मान्य केलं, पण आता फक्त TCपासून वाचण्यासाठी तू हे केलंस. ती कसा विश्वास ठेवेल तुझ्यावर? जास्तीत जास्त काय झालं असतं? भरावा लागला असता फाईन, भरला असता. पण तू असं का वागलास? आणि आता अभयला हेच कळत नव्हतं की त्यानं असं का केलं. आणि तो जोरात ओरडला, दीक्षा. तसं दीक्षाने खाडकन डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहिलं तर अख्खा ट्रेनचा डबा रिकामा होता. समोर अभय तिच्याकडे अविश्वासानं पाहत होता आणि आता दीक्षा पूर्ण भानावर आली. त्याचा रंग उडालेला चेहरा पाहून खूप मोठी चूक झाली होती अभयकडून हे तिच्या लक्षात आलं आणि दीक्षा खाली मान घालून गाडीतून उतरली.
आणि अचानक रस्त्यावरून वेड्यासारखी धावू लागली. तिला तर घराचा रस्ताही माहीत नव्हता. ती वाट दिसेल तिकडे धावू लागली आणि अभय तिच्या पाठीमागे. दीक्षा थांब, थांब Diksha, please Diksha, I am sorry. पण दीक्षा मात्र काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती रस्त्यावरून धावत होती आणि अचानक समोरून एक कार खूप जोरात आली. दीक्षाला त्या कारची धडक बसणार इतक्यात अभयने तिला बाजूला ओढली आणि अभयला त्या कारचा धक्का लागला आणि अभय खूप जोराने ओरडला. त्याचा हात आणि पाय जवळजवळ फ्रॅक्चरच झाला असावा असं वाटत होतं. आणि दीक्षा खूप घाबरली. अभय अभय करून ओरडत होती. तिला वाचवण्याच्या नादात त्याचा ॲक्सिडेंट झाला. आता तिला खूप टेन्शन आलं. तिने त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. 2 दिवसांनी आता तो हॉस्पिटलमधून घरी आला. नशीब जास्त मार लागला नव्हता, पण हात आणि पायाला हलकंसं प्लास्टर केलं होतं. आता दीक्षा त्याच्याशी काहीच बोलत नव्हती. आधीसारखी हसत नव्हती. तिला अपराधी वाटत होतं, कारण ट्रेनमधून उतरल्यावर तिला मीत दिसला होता आणि ती त्याच्या गाडीमागे अशी धावत होती. त्याला मात्र खूप अपराधी वाटत होतं. राहून राहून तोच प्रसंग आठवत होता. दीक्षाला तोंड दाखवायची लाज वाटत होती. बरं झालं दीक्षा त्याच्यासमोर येत नाही असं त्याला वाटलं. दीक्षाला सुद्धा तो प्रसंग आठवत होता, पण ती एका शब्दानं अभयला काहीच म्हणाली नाही. त्यानं मिठी मारून तिच्या तोंडाजवळ तोंड आणलं असलं तरी मर्यादा ओलांडली नव्हती. आणि हे करण्याआधी त्यानं माफीसुद्धा मागितली होती. किती चांगला आहे तो. इतके दिवस ती त्याच्या घरात राहत होती, पण कधीच तो तिच्यासोबत वेडंवाकडं वागत नव्हता. तिला अभयवर पूर्ण विश्वास होता, पण अभयला मात्र तिचा विश्वास गमावल्यासारखं वाटत होतं. ती त्याला काहीतरी बोलणार होती, सांगणार होती मीतबद्दल, पण त्याचा इतका मोठा ॲक्सिडेंट झाला, तोही तिला वाचवण्यासाठी आणि तिच्या वेडेपणामुळे. अजून किती त्रास देणार मी अभयला असं वाटत होतं तिला. मी काहीही संबंध नसताना त्याच्या घरात राहते. मीतच्यासाठी एवढं करून आले, पण तोच भेटेना. यात चूक कोणाची? अभयची तर नाहीच नाही. तो बिचारा तर किती हेल्प करतोय. आता एक नोकर अभयची सेवा करत होता. तो त्याला बाथरूमला न्यायचा, आणायचा, त्याचे कपडे बदलायचा, त्याला खाऊ घालायचा, औषधं द्यायचा. दीक्षा मात्र त्याच्या रूममध्ये 4 दिवस झालं फिरकलंही नाही. गिल्टी फील होऊन. ती त्याच्यावर नाराज होती की नव्हती तिलाच माहीत नाही. त्यानं जेसीला फोन केला तर ती एकदा आली आणि तोंड देखली चौकशी करून निघून गेली. ती पुन्हा फिरकलीच नाही. तो एका जागी बसून बसून विचार करत होता. त्याला एकटं एकटं वाटत होतं. अभयला दीक्षाचं म्हणणं आता पटत होतं. कसलीच अटॅचमेंट नव्हती तिला अभयविषयी. दीक्षा जेव्हापासून अभयला समजावत होती, जोडीदाराचं महत्त्व सांगत होती, तेव्हापासून अभयला जेसीबद्दल थोडंफार वाटत होतं. पण तिला मात्र त्याच्याबद्दल काही वाटत नव्हतं हे त्याच्या लक्षात आलं. फक्त शरीरसुखापुरतं नातं होतं. आणि आता अशावेळी एका जोडीदाराची, त्याच्या आधाराची किती गरज असते हे अभयला कळलं. पण जेसी जेव्हा आजारी असते तेव्हा ती तिच्याच घरी बरी होते. अभयसुद्धा तिची विचारपूस करत नसायचा. मग तिची तरी काय चूक यात?
तीही तसंच वागणार ना? दीक्षा म्हणते तसं प्रेम दोघांच्या मनात हवं. आणि आधी फ्रीडम फ्रीडम म्हणून ओरडणारा अभय आता जेसीकडून अपेक्षा करायला लागतो. आज दीक्षानं अभयसाठी पेज बनवली होती, पण तो खाईना. नोकराने पुन्हा तो बाऊल तसाच आणला. दीक्षा म्हणाली, हे काय परत का आणलं? मॅडम सर खात नाहीत. ओके, बघते मी, तू जा. दीक्षा त्याच्याकडे आली. त्या बाथरूममध्ये झालेल्या प्रसंगानंतर आज ती त्याच्या रूममध्ये आली. त्याच्याकडे बघायचं टाळत म्हणाली, अभय औषध घ्यायचं आहे, प्लीज खाऊन घे, त्याशिवाय तुला बरं वाटणार नाही. आणि त्याला खूप आश्चर्य वाटलं, मी इतका चुकीचा वागलो तरीही दीक्षा माझी काळजी करत आहे. आणि ती गुपचूप त्याला पेज पाजत होती. मग एके दिवशी खूप मोठा पाऊस पडला आणि सगळ्या शहरातले रस्ते बंद झाले. त्यांचा नोकर अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन गावी गेला होता, तो येऊच शकला नाही. आणि आता अभयला तहान लागली होती आणि रूममधलं पाणी संपलं होतं. त्यानं नोकराला हाक मारली, पण त्याला तर हेही माहीत नव्हतं की नोकर घरात नाही. पण त्याचा फोन आला होता लँडलाईनवर, दीक्षाने उचलला होता. आणि आता अभयची सगळी जबाबदारी आपोआप दीक्षावर येऊन पडली. आणि आता अभय पाण्यासाठी धडपडत धडपडत जिन्यावरून खाली आला आणि पुन्हा जिन्यावरून तोल जाऊन पडणार इतक्यात दीक्षानं त्याला पकडलं आणि डायनिंग टेबलवर बसवलं. त्याला पाणी दिलं. तो फक्त तिच्या शांत चेहऱ्याकडे पाहत होता. तिच्या मनात काय होतं हे कळतच नव्हतं आणि पुन्हा खाली पाहत होता. तो तिला म्हणाला, दीक्षा माझं ऐक ना, मला माफ कर ना. हे बघ, तू पुन्हा म्हणशील की मी काहीतरी बहाणा करत आहे, पण खरंच त्या दिवशी TC पासून वाचण्यासाठी मला तोच एक मार्ग सुचला गं पटकन. माझं पाकिट चोरीला गेलं, सगळे डॉक्युमेंटसुद्धा चोरीला गेलेत. हे तर दीक्षाला माहीतच झालं होतं. जेव्हा हॉस्पिटलमध्ये त्याचे डॉक्युमेंट्स सबमिट करायचे होते, त्याचा ॲड्रेस सांगायचा होता. दीक्षाला तर काहीच सांगता येत नव्हतं. तिने त्याचं पाकिट चेक केलं जेणेकरून ॲड्रेस तरी सापडेल, पण काहीच नाही सापडलं. आणि दीक्षाच्या तेव्हाच लक्षात आलं होतं की अभयनं तिला मिठीत घेऊन तसं का केलं. आणि तो म्हणाला, प्लीज प्लीज माफ कर. अगं त्या TCने आपल्याला पकडलं असतं तर आपल्याला पोलीस स्टेशनला नेलं असतं आणि तुला तो अनुभव मला द्यायचा नव्हता. आता तर दीक्षाला फार वाईट वाटत होतं. दीक्षाने स्वतः त्याचा हात खांद्यावर घेतला, पाठीमागून त्याच्या कमरेत हात घातला आणि पुन्हा त्याला त्याच्या बेडरूममध्ये सोडून आली. आणि त्याला म्हणाली, अभय आता तू आराम कर. आता त्याला स्पर्श करायला तिला संकोच वाटत नव्हता, कारण तो एक पेशंट होता आणि पेशंटची सेवा करताना संकोच लाज बाळगायची नसते, ती फक्त एक सेवा असते. म्हणून असेल कदाचित, का आणखीन दुसरं काही काय माहीत. आणि ती त्याला म्हणाली, अभय तू मलाच माफ कर. आणि हे ऐकून अभय चक्रावला. का, तू का माफी मागतेस? त्यानं विचारलं. अरे माझ्यामुळेच तुझा ॲक्सिडेंट झाला. खरं तर ट्रेनमधून उतरल्यावर मला मीत दिसला आणि मी त्याच्या गाडीमागे धावले. माझा ॲक्सिडेंट झाला असता, पण तू स्वतः मला वाचवलं.
आणि तुझं असं म्हणून ती शांत झाली. आणि आता अभयला थोडं हायसं वाटलं. तो तिला पुन्हा एकदा म्हणाला, अगं वेडे, तू त्याच वेळी का नाही सांगितलं मला? किती मोठी संधी घालवली तू, तुला कळतंय का? दीक्षा म्हणाली, कशी सांगणार होते, तुला किती लागलं होतं हे माहीत आहे ना? अभय, हातपाय फ्रॅक्चर झाला असता तर काय झालं असतं? तुला पण कळत नाही, कशाला मध्ये यायचं? ती त्याला ओरडली. आणि अभय म्हणाला, आणि तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? आणि तिने त्याच्याकडे चमकून पाहिलं. आणि तो सारवासारव करत म्हणाला, अगं म्हणजे तुझा मित तुला या जन्मात नाही भेटला तर तू भूत होऊन माझ्या मागे लागली असतीस ना? आणि ती मोठ्याने हसली. पण दीक्षा, तुला त्या गाडीचा नंबर वगैरे आठवतं का गं? काहीतरी असेलच की जे तू पाहिलं असशील. नाही रे अभय, मी गाडीतून उतरले आणि माझ्या समोरूनच ड्रायव्हर सीटवर तो बसला होता आणि ती गाडी पुढे गेली आणि मी मागे मागे. अगं किती फास्ट पळत होतीस तू, रनिंग रेसमध्ये भाग घेतला असता तर फर्स्ट प्राईज जिंकलं असतं. गप्प बस म्हणून तिनं त्याला दटावलं. आणि तो म्हणाला, म्हणजे दीक्षा तू माझ्यावर चिडली नाहीस ना? आणि ती म्हणाली, नाही. पण तू मला माफ केलं ना अभय? तो म्हणाला, नाही. का रे? आधी मला खायला दे ना छान छान काहीतरी, पाऊस बघ ना किती छान पडतोय, मगच माफ करेन. त्याची इच्छा होती कांदा भजी खायची, पण तो काही बोलला नाही. ती देईल ते देईल, ते खायचं असं त्याला वाटलं. आलेच म्हणून ती हसून गेली, कुरकुरीत कांदा भजी बनवून आणली. आणि त्याने तिच्याकडे तोंड वासून पाहिलं आणि ओरडत म्हणाला, तुला कसं कळलं की मला कांदा भजी खायची होती? ती हसून म्हणाली, बुद्धू, अशा वेळी आईस्क्रीम कोण खात नाही. एक भजं खाऊन अभय म्हणाला, दीक्षा तुला लगेच माफ केलं. आणि ती म्हणाली, फक्त थोडेच खायचे, पेशंटला असलं चालत नाही. ए मी पोटभर खाणार असं म्हणून त्यानं ताव मारला आणि तिनं त्याला मस्त गरमागरम चहा आणून दिला. आहा हा दीक्षा, किती छान आहेस ग तू, अशीच माझी सेवा करत राहिलीस ना तर एक दिवस. आणि तो शांत झाला. का रे, एक दिवस काय? तिने विचारलं. आणि तो हसून म्हणाला, काय नाही. मग म्हणाला, दीक्षा ऐक ना, मी एक निर्णय घेतला आहे, मी जेसीला प्रपोज करणार आहे. वाव, दीक्षा खूप खुश झाली. मला आता तुझं पटतंय, आयुष्यात जोडीदार हवा. पण ती हो म्हणेल का गं? तुझं प्रेम आहे तिच्यावर? तिनं विचारलं. आणि तो गप्प बसला. रिलेशनशिपमध्ये आहोत हे नक्की, पण प्रेम? मग ती म्हणाली, होईल, प्रेमसुद्धा होईल. तो म्हणाला, पण दीक्षा माझ्या मनावरचं ओझं उतरलं बरं का. अगं किती फील करत होतो मी, माहीत आहे का तुला? खूप चिडलो होतो स्वतःवरच. आता माझ्या मनावरचं ओझं उतरलं. अरे मी तुला या आधीच सांगणार होते, पण काय करू, मलाच तुला चेहरा दाखवायची लाज वाटत होती.
आणि ती हसून म्हणाली, पण अभय, इथे असंही करतात का रे? म्हणजे हे बरं आहे हां, तिकीटही काढायचं नाही आणि कोणी पकडतही नाही. असा फुकट प्रवास बराच आहे की. आणि अभय खूप मोठ्याने हसला आणि म्हणाला, तुला पुन्हा एकदा प्रवास करायचा आहे तसा? आणि ती त्याच्या हातावर फटका मारत हसली आणि म्हणाली, करेन, नक्कीच करेन, पण माझ्या मीतसोबत. तीसुद्धा सुशिक्षित मुलगी होती आणि तिनं ते फारसं मनावर घेतलं नाही. आता असेच दिवस जात होते. आता दीक्षा अभयची काळजी घेत होती आणि अभयने मनात ठरवलं, लवकरात लवकर मितला शोधायचं म्हणजे शोधायचं. आणि तो तिच्या रूममध्ये गेला तर ती पालती झोपली होती पुस्तक वाचत. कारण आता अभयने माफ केलं होतं आणि मितसुद्धा दिसला होता, म्हणजे मित नक्कीच लंडनमध्ये आहे, तर लवकरच सापडेल म्हणून ती खुश होती, पुस्तक वाचत होती. आणि तिला असं पालतं झोपलेलं पाहून त्याला कसं तरी झालं. पण पुन्हा त्यानं स्वतःवर ताबा ठेवला आणि दारावर टकटक वाजवली. अरे अभय, ये ना. आणि तो म्हणाला, दीक्षा, मी तुला प्रॉमिस करतो, मी लवकरच मितला शोधून आणेन, ट्रस्ट मी. असं मी म्हणणार नाही, कारण बहुतेक मी त्या लायकीचा नाही. मला आतापर्यंत त्याला शोधून आणायला हवा होता. ती म्हणाली, अभय, मी तुझ्यावर विश्वास ठेवते आणि पुन्हा असं म्हणू नकोस. आणि तो हसून निघून गेला. आता दीक्षा विचार करत होती, त्या कारखाली तर मी येणार होते, पण अभयने माझा जीव का वाचवला आणि का तो माझ्यासाठी इतकं करतोय का? खरं तर तो किस, तो ॲक्सिडेंट यांच्या गोंधळात होती ती आणि तिचा हात आपोआप मंगळसूत्राकडे गेला. मग काही दिवस निघून गेले असेच. हळूहळू दीक्षा नॉर्मल होत होती, पण आता अभय आणि दीक्षा फार कमी बोलत होते. तोंडाने कमी पण डोळ्यांनी जास्त. मनातून जरी काही वाटत नाही असं दाखवत असले तरी पुन्हा असं काही घडायला नको असं वाटत होतं दोघांनाही. तिने त्याला गुपचूप नाश्ता जेवण दिलं. मग ती वाढून घेईपर्यंत तो गप्प हाताची घडी घालून बसायचा आणि तिला कळायचं की तो तिची वाट बघत आहे. मग ती वाढून घ्यायची आणि तिने एक घास खाल्ला की मगच तो गुपचूप खायचा. असंच ते मुके मुके बोलत होते. आता शब्दांपेक्षा मनाची भाषा त्यांना यायला लागली होती. आज ती अशीच मितचा विचार करत होती. समोर टीव्हीवर न्यूज चालू होत्या. मित, कुठे आहेस रे तू? का असा करतोस? तू ठीक तर आहेस ना? आणि अचानक तिला एका न्यूजमध्ये मित दिसला आणि तिने अभयला फोन केला. तो म्हणाला, ओके बघतो. तो ऑफिसमध्ये होता. त्यानं TV on केला, पण न्यूज संपल्या होत्या आणि तो निराश झाला. त्याला वाईट वाटत होतं, कारण तो तर रिकामा झाला होता या नात्यातून. पण मितशी तिला भेटवल्याशिवाय त्याला चैन पडणार नाही, कारण तो आनंदात होता पण ती दुःखात होती. घरी आल्यावर तिनं खूप आशेनं विचारलं, पण त्यानं काहीच नाही कळलं असं सांगितलं. त्यानं मग तिलाच त्या न्यूजची माहिती विचारली, म्हणजे कुठलं शहर, हेडिंग काय होतं, कोणतं न्यूज चॅनल होता. तिनं जेवढं माहीत होतं तेवढं सांगितलं त्याला आणि तो म्हणाला, ओके, आता यातून काही होतंय का बघू. खूप दिवस झाले होते तिला येऊन, पण त्याचा पत्ता सापडेना.
मग अभय त्या न्यूज चॅनल ऑफिसमध्ये दीक्षाला घेऊन तो तिथं गेला. खूप विनंती केली त्यानं त्यांना. हे सगळं दीक्षा बघत होती. तो तिच्यासाठी कोणाशी तरी हात जोडत होता. कालच्या सगळ्या न्यूज पुन्हा पाहिल्या मग त्यांनी आणि तिला मीत दिसला आणि तिनं त्याला ओळखलं. तिच्या जीवात जीव आला आणि आनंदाने तिला अभयलाच मिठी मारली आणि तो आश्चर्यचकित झाला. पण का कुणास ठाऊक अभयला अस्वस्थ वाटत होतं. त्याने मात्र तिला हात नाही लावला आणि ती त्याला हसून सॉरी म्हणाली. आता ती अभयशी खूप हसून बोलत होती. तो मीत भेटावा म्हणून खूप प्रयत्न करतो हे तिला दिसत होतं आणि आता मीत भेटणार होता. अभयला सुद्धा हेच हवं होतं, पण तो खुश नव्हता, कारण तिची सवय झाली होती त्याला आणि ती जाणार म्हणून तो नाराज झाला. आज अभयच्या आईचा फोन आला आणि ती म्हणाली की काय मग, काय गिफ्ट देणार उद्या नवऱ्याला? का आई? दीक्षाने विचारलं. अगं उद्या अभयचा बर्थडे आहे. तुला नाही सांगितलं त्यानं? आणि नवऱ्याचा बर्थडे बायकोला माहीत नाही? आणि ती हसून म्हणाली, हो हो आई, माहीत आहे. मग त्यांनी त्याला औक्षण करायला सांगितलं आणि म्हणाल्या, बायकोने नवऱ्याला ओवाळलं की त्याचं आयुष्य वाढतं. मग ती मनात म्हणाली, पण मी कोणत्या हक्काने त्याला ओवाळू? मग आज संध्याकाळी जेसी आली आणि तिला पाहून दीक्षाचा चेहरा पडला आणि तिलाच कळेना की आज तिला असं का होतंय. दीक्षाला अभयला 12 वाजले की विश करायचं होतं, पण जेसी त्याच्या रूममध्ये असणार, मग मी कसं जाऊ असं म्हणून ती शांत झाली. आणि अभयसुद्धा जास्त खुश दिसत नव्हता जेसी आल्यामुळे की दीक्षा जाणार म्हणून काय माहीत, पण तरी तो बेडरूममध्ये गेला. उद्याच्या पार्टीचं दोघं प्लॅनिंग करत होते. जेसी तिच्या फ्रेंड्सना बोलावणार होती आणि अभय उद्या पार्टीत तिला प्रपोज करणार होता. आज त्याचा बर्थडे. सकाळी जेसी निघून गेली. मग आईचा फोन आला आणि तिनं व्हिडिओ कॉल करून त्याला ओवाळायला सांगितलं आणि तो चिडून म्हणाला, आई व्हिडिओ कॉल करायची काय गरज आहे का? सारखं सारखं तुला काय बघायचं असतं गं? आणि त्यानं असं फटकारल्यामुळे आई नाराज झाली, फोन ठेवला. तशी दीक्षा म्हणाली, तू असं का केलंस? दीक्षा, मला आता अजून तुला जास्त त्रास नाही द्यायचा. तू ते मंगळसूत्र काढ. आता मीत भेटेलच, माझी माणसं शोधत आहेत. मग त्यानंतर तू जाशील, मग तर त्यांना कळेलच ना. आणि आता तू का ओवाळशील मला? आपल्यात काय नातं आहे सांग. आणि तुझ्या मनाविरुद्ध असं सारखं सारखं घडलेलं मला नाही चालणार. कुठेतरी हे थांबायला हवं. आणि दीक्षा म्हणाली, अभय ते होईल तेव्हा होईल, मीत भेटेल तेव्हा भेटेल, पण आता आईंना दुखवायचं नाही मला. मी अजिबात स्वार्थी नाही. आणि तुला कोण म्हणालं की हे मी माझ्या मनाविरुद्ध करते? आणि त्याने तिच्याकडे फार आश्चर्यानं पाहिलं. म्हणजे याचा अर्थ काय होता तिच्या या बोलण्याचा? आणि तिनं त्याला ओवाळायची तयारी केली. ती स्वतः सुंदर साडी दागिने घालून तयार झाली. आज सगळा साज शृंगार केला तिनं आणि तिला पाहून अभय घायाळ होत होता. ती जशी जशी त्याच्या जवळ येत होती तशी तशी त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती.
ती लग्नात अशीच सुंदर दिसत होती, पण त्याने तिच्याकडे नीट पाहिलंच नव्हतं. पण आता तो तिला निरखून पाहत होता. मग तिने व्हिडिओ कॉल केला, अभयला ओवाळलं, त्याला पेढा भरवला आणि हे सगळं पाहून आईच्या डोळ्यात पाणी आलं. आणि ती म्हणाली, माझ्या बाळाला आज खूप वर्षांनी त्याच्या वाढदिवसाला कोणीतरी ओवाळलं. आणि ती म्हणाली, अभय तू खूप बदमाश आहेस, माझी सून खूप गुणाची आहे, तिला त्रास दिलास तर खबरदार. आई खुश होती हे पाहून अभयलाही आता बरं वाटलं. दीक्षाचा चेहरा पाहून असं वाटत होतं की ती खरंच त्याला मनापासून ओवाळत होती. रात्रीच त्याला विश करणार होती ती, पण आता तरी त्याला ओवाळायचा मान तिलाच मिळाला. फोन बंद केला आणि अभय म्हणाला, दीक्षा आता तुझा मीत तुला भेटेल आणि आता तू जे सांगतेस ते मला पटतंय. मी जेसीला आज प्रपोज करणार आहे माझ्या बर्थडे पार्टीत. आणि हे ऐकून तिचा चेहरा पडला आणि कसनुसं हसत म्हणाली, अरे वा छानच, कॉंग्रॅच्युलेशन. अगं आधी तिने होकार तरी देऊ दे, मग कॉंग्रॅच्युलेशन कर. आणि दीक्षा म्हणाली, का नाही होकार देणार ती? तुझ्यासारखा मुलगा नवरा म्हणून मिळायला नशीब लागतं, कोणतीही मुलगी तुला नकार देणार नाही. आणि अभय हळूच गालात हसून तिला म्हणाला, आणि मी तुला प्रपोज केलं असतं तर? आणि दीक्षा पुन्हा गोंधळली, कावरी बावरी झाली, तिला काय बोलावं हेच कळेना. आणि तो खूप मोठ्याने हसायला लागला आणि म्हणाला, चेहरा बघितलास का तुझा, अगो किती गोंधळलीस. मी काय तुला खरंच प्रपोज नाही करणार, तू तुझ्या मीतची अमानत आहेस आणि त्याचीच राहशील हे मला माहीत आहे. आणि समजा जरी मी तुला प्रपोज केलं असतं तरी तू तुझ्या मीतला सोडून थोडीच येणार आहेस माझ्याकडे, हो ना? आणि ती पुन्हा कसं तरी हसून म्हणाली, हो नाही येणार मी तुझ्याकडे. पण हे ती मनापासून बोलत होती की नव्हती काय माहीत. आणि तिने त्याला विचारलं, अभय मी जर मीची अमानत नसते तर तू केलं असतं मला प्रपोज? मी आवडली असते तुला बायको म्हणून? आणि आता अभय हसता हसता शांत झाला आणि तिची नजर टाळू लागला.